वादग्रस्त वक्तव्य करून दिलगिरी व्यक्त करणं ही सरकारसाठी नामुष्की ओढवणारी गोष्ट, जयश्री शेळके. वादग्रस्त वक्तव्य करून दिलगिरी व्यक्त करणं ही सरकारसाठी नामुष्की ओढवणारी गोष्ट आहे. सरकारमधले आमदार बोलतायत ते योग्य आहे की पोलीस प्रशासन योग्य आहे? मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांच्या बाबतीत केलेल्या विधानानंतर दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया पुढे त्या काय म्हणतात.
ताई, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते खूप आक्षेपार्ह आहे आणि आज त्यांनी पोलिसांप्रती दिलगिरीसुद्धा व्यक्त केली आहे.
खरं म्हणजे सरकारसाठी अतिशय ही नामुष्कीची वेळ आहे की त्यांना अशा प्रकारची वक्तव्य करतात आणि त्यावर दिलगिरी व्यक्त करावी लागते. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि स्पष्ट केलं पाहिजे की पोलीस प्रशासन योग्य आहे की त्यांच्या सरकारमधले जे आमदार बोलतायत ते योग्य आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.